सातत्य कशाला म्हणतात हे पंकजकडं पाहिल्यानंतर समजतं. 14 वर्षापूर्वी ज्यावेळेस पंकज मला भेटला आणि त्यावेळेस त्यांनी एक विचार मांडला की मला या ठिकाणी डान्स अकॅडमी सुरू करायची आहे. मला वाटलं नव्हतं की, मला वाटलं तो गंमत करतोय, पण आज 1 2 3 नाही तर पूर्ण 14 वर्ष पूर्ण झाले. त्याला सांगायचो की आपण नंतर भेटू, हे करू, पण मात्र ज्यावेळेस आम्ही त्यांनी परस्पर जाऊन बोलणी करून अमिताभ बच्चनची अपॉइंटमेंट घेतली, हे केलं ते केलं, ते म्हणले, तो म्हणाला की तुम्ही फक्त माझ्यावर चला, मस्त आपल्याला जायचं आहे मुंबईला. तर म्हणलं कुठं जायचं आहे? म्हणलं बरं ठीक आहे, तुम्ही जाणार कधी आहे? म्हणलं 2 दिवसानंतर. 2 दिवसानंतर फक्त मला एक अर्धा ते 1 तास द्या. त्यावेळेस गेलो आणि तिथं अमिताभ बच्चनची भेट झाली. त्यावेळेस सुद्धा त्यांना बरं नव्हतं, पण एकंदरीत तुम्हाला पंकजचा हट्टी स्वभाव माहीत आहे, कधी गप बसणं म्हणजे अशक्यच आहे. तर म्हणलं दिवसातनं 20-25 फोन करणारा कोण आहे, मला त्याला पहिलं बघायचं आहे. तर त्यांनी बघितलं, त्यांनी हे केलं संपूर्ण. त्यांनी म्हणजे म्हणायचा उद्देश एवढाच आहे की ह्या satara नगरीत अनेक चळवळी जन्माला आल्या. स्वातंत्र्याची चळवळ असेल, पत्री सरकार असेल, स्त्रियांच्या शिक्षणाची चळवळ असेल, सत्यशोधक चळवळ असेल, अनेक चळवळी निर्माण झाल्या या संपूर्ण satara नगरीत. पण एकच चळवळ बाकी होती आणि ती पंकजच्या आणि त्याच्या पंकज अकॅडमीच्या माध्यमातून त्या ठिकाणी जी आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे डान्सची चळवळ. मी मनापासून पंकजला शुभेच्छा देतो.